नमस्कार, मी पवन विलास जगताप, राहणार मनमाड, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. मनमाड शहरातील, नांदगाव तालुक्यातील समस्त नागरिकांना आव्हान करतो की मनमाड शहरामध्ये, नांदगाव तालुक्यामध्ये काही बड्या फायनान्स कंपन्यांच्या नावाखाली तोतय्या वसुली अधिकारी बनून रिकव्हरी करणाऱ्यांचा सुळसुळाट सुटलेला आहे. हे लोक कस्टमरकडे जातात, तुमचा हप्ता थकला, हप्ता बाउन्स झाला सांगतात आणि पैसे वसूल करतात. बड्या फायनान्स कंपन्यांच्या नावाखाली कंपनी वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवते, कस्टमरला लोन देते. कस्टमर गरजेनुसार शैक्षणिक कामासाठी, दवाखान्याच्या कामासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, घरातल्या वैयक्तिक अडचणींसाठी लोन घेता. लोन घेणं ही काही वाईट नाही आणि फायनान्स कंपन्या लोन देता ही पण गोष्ट काही वाईट नाही. ते त्यांचे पैसे कमवत आहे, त्यांचा रोजगार आहे, ते करत आहे आणि आपली गरज भागते त्या माध्यमातून. पण गोरगरीब जनता जे लोन घेता ते गरीब लोक असतात, वैयक्तिक कामासाठी ते पैसे घेता, लोन करता. यदाकदाचित जर कधी समजा त्यांचा चुकून जर कधी एखादा दोन हप्ता थकला, ह्या थकलेल्या कस्टमरचा, ज्या कस्टमरचा हप्ता थकलेला आहे, ह्यावेळी ह्या संधीचा फायदा घेऊन हे तोताई अधिकारी त्या कस्टमरपर्यंत पोचता आणि जसं की त्या कस्टमरने गुन्हाच केला आहे की काय हप्ता थकून, अशी वागणूक त्याच्याशी सुरुवात करता. जो कंपनीचा ओरिजिनल रिकव्हरीचा माणूस आहे, जो कंपनीचा लिगल एम्प्लॉई आहे, तो कंप कस्टमरशी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दिलेल्या नियमानुसारच कस्टमरशी बोलेल, कुठल्याही पद्धतीचं उल्लंघन करणार नाही. पण हे वसुली अधिकारी यांच्या आवाजात बदल, हे असं समजतात की ह्या कस्टमरनी जसं की गुन्हा केला आहे हप्ता थकून आणि अशी वागणूक देतात आणि त्याचा हप्ता थकल्यामुळे तो वाटेल त्या गोष्टी त्यांच्या ऐकून घेतो. हे सारखे सारखे त्यांना कॉल करता, फोन करता, परेशान करता, रस्त्यामध्ये अडवता, वेगवेगळी वाग वेगवेगळ्या पद्धतीने बोलता. बिचाराचा हप्ता थकलेला असतो, त्यामुळे तो ते सहन करून घेतो. अशी रिकव्हरी करणाऱ्यांची नकली तोतया वसुली अधिकाऱ्यांची टीम मनमाड शहरामध्ये, नांदगाव तालुक्यामध्ये फिरत आहे. ह्या लोकांना वेळीच ओळखलं पाहिजे. जर कधी आपला हप्ता थकला आहे तर तुम्ही तो आलेल्या व्यक्तीची शहानिशा करा. हा जो व्यक्ती आलेला आहे हा खरोखर कंपनीचा माणूस आहे का, त्याच्याकडे I card आहे का, त्यांनी खरंच कंपनीने त्याला आपल्यापर्यंत पोहोचवलं पाठवलेलं आहे का. जो व्यक्ती आला आहे त्याचे तुम्ही या सर्व गोष्टी चेक करा. त्याला विचारा, बाबा तुला कोणी पाठवलं माझ्याकडं, माझा कोणत्या महिन्याचा हप्ता थकला, माझा लोन नंबर दाखव, किती अमाऊंट आहे माझी थकलेली, ते त्याला विचारा. संबंधित अधिकाऱ्याशी त्याचं बोलणं करून द्या. संबंधित फायनान्स, तुम्ही ज्या फायनान्स कंपनीचं लोन घेतलेलं आहे, ज्या एम्प्लॉईनी तुमची लोनची फाईल करून दिली आहे, त्याच्याशी तुम्ही यांचं बोलणं करून द्या, संपर्क करून द्या. खरंच तुमच्या कंपनीचा एम्प्लॉई आहे का ही शहानिशा करा आणि मग पैसे भरा. किंवा जर कधी त्याच्याकडे तुम्हाला पैसे भरणं जमत नसेल, त्याच्याकडे रिसीट बुक आहे का हे चेक करा.
नाही तर त्याच्याकडून लोन नंबर घ्या, ऑनलाईन पेमेंट हे करा. ऑनलाईन पैसे भरून तुम्ही करू शकताय. तुमचे थकलेला हप्ता तुम्ही ऑनलाईन माध्यमातून पण भरू शकताय. नाही तर एखादा दिवस थोडासा वेळ काढून तुम्ही डायरेक्ट फायनान्स कंपनीच्या ऑफिसला जा, तिथे जाऊन रितसर पैसे भरा आणि तुमची पावती घ्या. ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याचे एकच कारण, मी सर्व जनतेला आव्हान करू इच्छितो की तुमच्या पैशांची लुटमार झाली नाही पाहिजे, तुमची कुठेही फसवणूक नाही झाली पाहिजे. हेच माझे हे सांगण्यामागचे उद्देश आहे. ह्या माध्यमातून मला काही कोणाला त्रास द्यायचा नाही आहे किंवा काही कोणाच्या कामावरती काही मला प्रश्नचिन्ह उभं नाही करायचं आहे. फक्त एकच आहे, पैसे कमवण्यासाठी किती कष्ट करावे लागतात आणि माणूस कर्ज कशासाठी घेतो आणि हप्ते थकल्याच्या नंतर परिस्थिती काय होते हे ज्याचे त्यालाच कळते. लोक हप्ते थकून रिकव्हरीचा माणूस आपल्या घरापर्यंत यावा असे कोणालाच वाटत नाही. तर हप्ता थकल्याच्या नंतर माणूस आपल्या दारापर्यंत यावा आणि आपली कुठेतरी मान, इज्जत, प्रश्नचिन्ह उभे राहावं असं कोणालाच वाटत नाही. प्रत्येकाला असं वाटतं की मी लोन घेतलेला आहे, हप्ते बँकेतून जाईल, सिव्हिल क्लिअर करेल, सगळ्या गोष्टी माझ्या व्यवस्थित राहतील. पण चुकून काही अडचणीमुळे जर कधी अशा गोष्टी घडल्या तर हे लोक त्या संधीचा फायदा घेतात आणि कस्टमरला त्या डायरेक्ट गुन्हेगारासारखी वागणूक देतात. असं झालं नाही पाहिजे. हे लोक तोताई अधिकारी स्वतःला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दिलेल्या नियमांचे उल्लंघन करून असे दाखवतात की सर्व रूल यांचे एकदम तोंडीपाठ आहे, अशी ती कस्टमरची वागणूक करता. सर्व हे लोक त्या कस्टमरला, त्या ग्राहकाला, थकलेल्या त्रासलेल्या ग्राहकाला हे असे दाखवतात की सर्व रूल यांना माहिती आहे आणि तुला काहीच कळत नाही त्याच्यातलं, तू फक्त हप्ता थकला, गुन्हेगारी केली, चुकी झाली तुझी आणि तू आत्ताच्या आत्ता पैसे दे. हे समोरच्याचं वेळ, काळ, परिस्थिती काही समजून घेत नाही. घरामध्ये लेडीज आहे की जेंट्स आहे, कुठल्याही प्रकारचं इंटिमेट देत नाही. या सर्व गोष्टींचं सर्व गोष्टींमध्ये नियंत्रण झाले पाहिजे. हे मी सर्व फायनान्स कंपन्यांना आव्हान देऊ इच्छितो की तुम्ही जे काही बोगस नकली वसुली अधिकारी तुमच्या फायनान्स कंपन्यांच्या नावाखाली ह्या शहरांमध्ये जर कधी रिकव्हरी करत असतील, वसुली करत असतील तर तुम्ही त्यांच्यावरती आळा घाला. जे काही तुमचे एम्प्लॉई रितसर रेग्युलर तुम्ही अरेंज केलेले एम्प्लॉई तुमचे जे काम करत असतील त्यांना आयडेंटिटी कार्ड द्या आणि यांच्या नावाखाली जे चुकीचं काम करताय त्यांच्यावरती तुम्ही नजर ठेवा. कस्टमरने जर काही तुम्हाला सांगितलं की असा असा व्यक्ती आला होता हप्ता घेण्यासाठी, तर तुम्ही त्या व्यक्ती त्या एका कस्टमरचं ऐकून त्या व्यक्तीची शहानिशा करा, खरंच तुम्हीच पाठवलेला आहे का तो व्यक्ती. हे माझं समस्त नागरिकांना, समस्त जनतेला हेच आव्हान आहे. आलेल्या एम्प्लॉईला पैसे देताना त्याच्याकडून रि रिसीट घ्या. ह्या लोकांमुळं जे ओरिजिनल अधिकारी आहे, जे ओरिजिनल वसुलीचे लोक आहे, यांचे नाव ह्या तोताई अधिकाऱ्यांमुळे खराब होत आहे. हे पण मी आपणास सांगू इच्छितो.
आणि अशा प्रकारची लुटमार, अशा प्रकारचा गरीब जनतेचा छळ हा थांबला पाहिजे, हेच माझे समस्त नागरिकांना, समस्त फायनान्स कंपन्यांना आणि जे कर्ज घेता त्यांना हेच आव्हान आहे. तुम्ही कर्ज घ्या, वेळेस हप्ते भरा, पण जर कधी अशा अडचणी झाल्या तर त्या समोर करताना घाबरून जाऊ नका. तुम्ही हप्ता थकवला याचा अर्थ तुम्ही काही गुन्हा नाही केला. दोन दिवसाची, तीन दिवसाची, एक दिवसाची काय असेल तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार त्यांच्याकडे त्यांच्याकडून वेळ मागून घ्या आणि दिलेल्या वेळेत त्यांना पैसे द्या. जी व्यक्ती तुमच्याकडे हप्ता घेण्यासाठी आहे येत आहे त्याचे ओळखपत्र चेक करा, त्याची आयडेंटिटी बघा तुम्ही, खरंच हा व्यक्ती कंपनीनेच पाठवलेला आहे का. जमत असेल.